परभणी जिल्ह्यातील माळसोन्ना येथील तीन जणांनी बनावट विवाह प्रमाणपत्र सादर केल्याचे उघडकीस आले असून ग्रामपंचायतीने या संदर्भामध्ये खुलासा जारी केला आहे. ग्रामपंचायत इकडून असे प्रमाणपत्र देण्यात आले नसून हे प्रमाणपत्र बोगस पद्धतीने तयार करण्यात आले असल्याचं दैठणा पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आलेल्या तक्रारीत म्हटलं आहे. ग्रामपंचायत अधिकारी पुष्पा काळे यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये बनावट प्रमाणपत्र बनवणाऱ्या तीन जणांच्या विरोधात ही तक्रार दिली आहे. शासकीय कार्यामधून विविध लाभ घेण्यासाठी हा प्रकार केल्याचं समोर आलं आहे आणि त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. यासाठी बनवण्यात आलेले शिक्के देखील पूर्णपणे बोगस असल्याचं सांगण्यात आलं आहे आणि त्यामुळे संबंधिताच्या विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. प्रतिनिधी मुंजा लाडसह मी Aboli Joshi, D L P news, Daithana.